पॅरिसमध्ये सुरू असलेली 33वी ऑलिम्पिक स्पर्धा का वादात सापडली आहे, पाहूयात. तर पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहे, मात्र ही ऑलिम्पिक स्पर्धा वादात सापडलेली आहे. नेमकी का वादात सापडलेली आहे पाहूयात त्या संदर्भातील काही कारणं. अल्जेरियाच्या मुष्टियोद्धा इमाने खेलिफ पुरुष असतानाही महिलांच्या स्पर्धेत खेळले, त्यामुळं ही स्पर्धा ऑलिम्पिक वादात सापडली आहे. सोबतच इमाने खेलिफ हा पुरुष लिंग बदल करत महिला असल्याचा दावा केला. अवघ्या 46 सेकंदात इमानं इटलीच्या महिला बॉक्सर अँजेला कॅरिनीचा पराभव केला. खेलिफच्या बुक्क्यांनी अँजेलाचे रक्त वाहू लागलं, तिनं माघार घेतली. यावर्षीच्या पॅरिस ऑलिम्पिकची संकल्पना जेंडर न्यूट्रल अशी आहे. जेंडर न्यूट्रल म्हणजे सर्व लिंग समानता. इतिहासात पहिल्यांदाच ऑलिम्पिक स्पर्धेत पुरुष आणि महिला स्पर्धकांचं प्रमाण हे समसमान आहे. समानतेच्या नावाखाली महिला क्रीडा प्रकारात अल्जेरिया आणि तैवानकडून पुरुष स्पर्धक उतरवले गेले. इमाने खेलिफ आणि लिन यू तिंग हे पुरुष लिंग बदलून महिला गटातून मुष्टियुद्ध करत आहेत. महिला मुष्टियुद्धाच्या 2023 मध्ये झालेल्या जागतिक स्पर्धेतून इमाने खेलिफ आणि लिन यू तिंग या दोघांची हकालपट्टी करण्यात आली होती. इमाने खेलिफ आणि लिंग यू तिंग यापूर्वी लैंगिक चाचणीत अनुत्तीर्ण झाले होते. इमाने खेलिफ आणि लिन यू तिंग या दोघांच्या शरीरामध्ये टेस्टेरॉनचे प्रमाण हे मर्यादेपेक्षा जास्त आढळलं. हे मूल जन्माला घालण्यासाठी उपयोगी द्रव्य आहे, ते पुरुषांच्याच शरीरात अधिक असतं. इमाने खेलिफ आणि लिन यू तिंग यांच्या DNA चाचणीमध्ये शरीरामध्ये X आणि Y हे दोन्ही गुणसूत्र आढळले. X आणि Y ही गुणसूत्र स्त्रियांमध्ये नसतात.
ऑलिम्पिक समितीनं पुरावे असूनही दोन्ही पुरुषांना महिला गटात सहभागी करून घेतलं. या दोघांच्या पासपोर्टवर त्यांचं लिंग महिला असं लिहिलंय, म्हणून त्या महिला आहेत असं ऑलिम्पिक आयोजन समिती म्हणतंय. या प्रकरणी ऑलिम्पिक आयोजन समितीचा खुलासा हास्यास्पद ठरलाय. अंतिम सामन्यापूर्वी इमाने खलीफची लिंग चाचणी फेल ठरल्यानं अपात्र घोषित करण्यात आलं होतं. असं असूनही महिलांच्या स्पर्धेत सहभागी केल्यानं वादाला तोंड फुटलंय. तर या सामन्यादरम्यान नेमकं काय घडलं ती दृश्य आपण पाहूयात. नेमकं या सामन्याच्या वेळेस काय घडलं होतं तर अल्जेरियन बॉक्सर इमाने खलीफकडून हा वाद त्यानंतर झाला. इमाने खलीफ हा तृतीयपंथी असून त्याला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महिलांच्या स्पर्धेत भाग घेण्याची परवानगी देण्यात आली. मात्र 2023 मध्ये इमाने खलीफला लिंग पात्रता निकषांची पूर्तता न केल्यामुळं जागतिक चॅम्पियनशिपमधून अपात्र घोषित केलं होतं. त्यावेळेस अंतिम सामन्यापूर्वी झालेल्या चाचणीमध्ये इमानेच्या टेस्टोस्टेरॉनची पातळी ही वाढल्याचं समोर आलं होतं. मात्र आता लैंगिक समानतेमुळे त्याला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये खेळण्याची परवानगी मिळाली. खलीफनं इटालियन बॉक्सर अँजेला कॅरिनीच्या नाकावर जोरदार पंच मारला. त्यानंतर कॅरिनीनं नाक दुखत असल्याची तक्रार केली. त्यानंतर नाक तुटल्याचा संशय आल्यानं तिनं सामना सोडण्याचा निर्णय घेतला. या सामन्यानंतर आता जैविकदृष्ट्या पुरुष खेळाडूला महिला बॉक्सरचा सामना करण्याची परवानगी का देण्यात आली अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू झाली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी जागतिक पातळीवर सुद्धा टीका होतीये. भारतामधून सुद्धा टीकेचा सूर उमटू लागलाय. भाजपाच्या खासदार कंगना राणावतनं सुद्धा यावर तिखट प्रतिक्रिया दिली आहे. कंगना राणावत काय म्हणते तर या मुलीला अशा व्यक्तीशी लढावं लागलं ज्याची उंची 7 फूट आहे, जो पुरुष म्हणून जन्माला आला आहे, ज्याचं शरीराचे अवयव पुरुषांसारखे आहेत. हा मुष्टियोद्धा पुरुषासारखा दिसतो, माणसासारखा लढतो, पण मुलगी असल्याचं त्यात म्हटलंय. आता तुम्हीच अंदाज लावा हा बॉक्सिंग सामना कुणी जिंकला. भाजपा खासदार कंगना राणावत यांनी सवाल उपस्थित केला आहे. तुमच्या मुलीची नोकरी किंवा पदक कोणी हिसकावून घेण्यापूर्वी त्याविरोधात आवाज उठवा असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.